माझे मागं टावर दिसतो का तुम्हाला? हां, त्याच्यावर मला चढायचं आहे. एवढं उंच आहे, अजून चढायला लागेल. तर ना आज तुम्हाला दाखवत आहोत मी नक्की वरती काय आहे. तर इथून पल्ला असा आहे का आपल्याला कुठे स्टॉपच नाही घेता येणार. तो गपचूप बसायला लागेल. हां, अजून एवढा उंच आहे, थोडा राहिलाय काम. थांबा जरा, दम खाताव ना मग चढताव. जे गावात इथं थोडासा पाय सटकला ना तर डायरेक्ट खाली नको. अजून वरती चढायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आज मी ना दाखवत आहो वरती काय आहे. बी एस एन एलच्या टॉवरवर थोडा वेटिंग करा. तिथं फार मेहनत आहे, पण पाय नाही पडला पाहिजे. बापरे, अजून तर फार वरती चढायचं आहे. यो होल पहा, बाबा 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 बाबा, एवढा उंच कसा चढला माझी मला माहीत. तर मित्रांनो, या हालत असं हलल ना तर ते मलाही हलवून टाकल. असं वाटत का ह्या कुठून पडत ना पडून नाही, काय काय समजू नाही. उतरायला गेलं पण तो एवढा मोठा होल बघूनच मला <laughs> चक्कर तशी यायला लागले. तो कमी उंच आहे, चढायचं चढला, उतरायचं वांद झालं ना काय.
तर इथून सगळा दिसतंय. आजूबाजूची जेवढी गाव आहेत ना, तर दहा दहा किलोमीटरच्या वरती पण इकडे कोच केला दिसतो आम्हाला. कोण कुठं काय काय करतं त्या पण दिसत आहे इथून. बरं आहे मित्रांनो, माझा स्वप्न होता एकदा तरी आकाशात जाण, पण त्या मी आज पुरा केलाय. मला तर काय चंद्रावर तर जाता नाहीये. आज विचार केला का टावरवर तरी जाऊ. तुम्ही बघू शकता आज मी टावरवर चढला. इकडचा व्ह्यू बघा फायनली.
ऐसे निशान पाने गए तुरंत ही गया तो सीधे हो गए। बीच में हुई चक्क बाहर ही
हाँ
बाहर ही बाहर ही
लाइट आएगी।
और वो बिजली का वो आता है वो, हाँ ऐसा
हाँ ताला के लिए।
वो भी लगेगा।
हाँ वो इधर ही आएगा।
वो बाद में बिठाएंगे.
हम्म वो।
जा दे रहे हैं हमको हैं।
ओय काय बघत
आता त्या त्या पवारांचा आता पाहिजे किती जवळ दिसत आहे.
अशी घरा, अशी घरा घरा कुठला र गेला या? हा त्या तिकडं तो आवाज खालून म्हणजे खाल, हा वरचा आवाज खाली लवकर जातो.
हे लगेच आवाज येतो.
हा पण डेंजर आहे, रिस्की काम फार यांचा. पडला तर वाटतच लागेल. त्यांचं काम म्हणजे फार रिस्की आहे. म्हणजे डोराला टांगून खाली जातात ते, एवढा खोल आहे या.
आपला याच्यावर अख्खा अवलंबून आहे. उंच आहे तो. बाप, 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 बाप. तो मग जव्हारचा डोंगर बिंगर आहे. हो, एवढं मोठं टॉवर दिसत कुठलं आहेत काय माहिती.
ते हे टाटा पॉवरची लाईन चालली ना ती. ते याचं लाईटचे पोल आहेत ते.
एवढं यो ते अंधेरी असेल.
ते अंधेरी.
हा, ते अंधेरी आहे.
लागवण दिसत नाही, लागून असा डोंगराची.
तिकडं घराची कौला अख्खी गेल्यात. ही घरा इकडे.
ए स्मित, अ स्मित.
अरे मुंगी सारखं दिसता तुम्ही, मुंगी सारखं. एवढसा मुंगी सारखं दिसता. घेतले ना. चल जातोस सावकाश हो. मला पण उतरायला लागेल. बाबा बाबा, यो गोल गोल रिंगण पाहून आईच्या गावात कसा काय उतरवायचा. चढ चढायचं चढला. यो तो रिंगण पाहिला किती उक- खाली गेलाय.
टायमिंग लावला किती मिनिटात उतरवलंय?
हा थांब, लावता लावता लावता. हा आता वाजलं तर सहा वाजून सहा.
वाजत किती? सहा वाजून सहा मिनिटं.
हा बरं, तुझा मग पॉज करतो. पाच मिनिटं लागतील. पाच नाही, पाच नाही, जास्त लागतील कदाचित. सावकाश आला तर. अर्जुन अर्धा पण गेलेला नाही तू. मालजी तर हवाच गेले. आ, चढाई चढलो ना आता ह्याला उतरवलं कसा काय. बाबा बाबा बाबा, फार खाली गेलास.
दिसला का वरती आपल्याला गरुडा पण आले. गेली पडली. <laughs> आता किती मिनिटं झालं माहितीये का? एक मिनिट झालाय. आ एक मिनिट झालाय आता फक्त. आता तू अर्धा अर्धा पार केलास वाटत. बाबा बा ये आता झाला दोन मिनिटं झालं. तो आता गेलाय निलेश, तर अजून बघा दोन मिनिटं झालं, अजून टॉ अर्धा झाला. म्हणजे माझ्या मते पाच मिनिटं लागू शकतात उतरायला. उतरला तीन मिनिटं. <laughs> मला ना दोराला ना, अरे मंगाशी इथं त्या गिधाड आलता, गरुड गिधाड गिधाड हे वरती आलता. याला मला उचलून नाही चालते, त्याचा काय भरोसा आहे? त्याला वाटलं मी आहे इथं वरती, माझा काम काढ ना काय. अरे पाच मिनिटं होऊन गेलं, चार मिनिटं झालं, चार पाच नाही झाला पाच मिनिटं. आत्ता पोहोचला, म्हणजे मलाही पाच मिनिटं लागतील. नाही इथून पडला तर एक मिनिटं लागेल, एक मिनिटं पण नाही लागायचा, दोनच सेकंद लागतील. त्याच्यापेक्षा आपण पाच मिनिटं घालवलं बरं नाही का? किती उंच असेल काय माहीत, किती उंच आहे. चला आता उतरू, उतरायचं लागलच.
कठीण काम आहे, थोडाच राहिलाय. बापरे, तर फायनली उतरता मी. हा, अजून खाली उतरायचं आहे, अजून एवढा उतरायचं आहे. फ्लॅट चला आता उतरतो. मिशन पुरा करायचं लागेल. बाबा सगळे देवा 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 देवा, अरे अरे अरे, थोडाच राहिला ना, थोडाच राहिला. चला आलो, खाली उतरलो. जे गावात फायनली चंद्रावर जशी लोक जातात ना तसा मी मंगलावर गेला.